नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीचा अंतिम दिवस आहे. आज रात्री दहा वाजेपर्यंतच प्रचाराची रणधुमाळी शांत होईल आणि पुढे असेल ती कत्तल की रात्र. रात्रीचा खेळ चाले असं म्हटलं जातं. या निवडणुकीच्या प्रसंगावधानामध्ये रात्री काय होतं हे स्पष्ट व्यक्त देणं बरोबर नाही, कारण ते सिद्ध करता येत नाही. मित्रांनो, आज निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये असताना सुद्धा एक उमेदवार असा आहे की त्या उमेदवाराचं लक्ष या दौंड शहराच्या अतिशय गोरगरीब, दीनदलित आणि पीडित लोकांवरती असतं आणि त्यांचं नाव आहे Sachin Sopan Kharat. Republican Party of India एचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक दीपक भाऊ निकाळजे यांच्या पक्षाचे ते खरे प्रवक्ते आहेत, पण मित्र पक्ष म्हणून सध्या ते राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पक्षाचे तुतारी वाजवणाऱ्या माणूस या चिन्हावर निवडणूक लढवतात. मित्रांनो, ही निवडणूक आता अंतिम टप्प्याचं स्वरूप धारण करते आणि अंतिम टप्प्यात आपण बोलत आहोत ते सचिन दादा खरात. दादा, तुमचा नमस्कार. आवाज लोकशाहीमध्ये तुमचे सहर्ष स्वागत.
नमस्कार.
ही निवडणूक गेले चार वर्ष उशिरा होते. एकंदरीत नऊ वर्षाचा कालखंड या लोकांना या निवडणुकीसाठी मोजावा लागला. आता ही निवडणूक अंतिम टप्प्यात आहे. आज रात्री दहा वाजता प्रचाराची सांगता होणार आहे. तुम्ही या निवडणुकीमध्ये मित्र पक्ष म्हणून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आहात. ते प्रभाग क्रमांक दोन मधून तुम्ही निवडणूक लढवताय, तर या निवडणूक लढवण्याचं उद्दिष्ट काय आहे तुमचं?
प्रथमतः सर्वांना जय भीम, जय शिवराय. दौंड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तीस होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये Republican Party of India A व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार व मित्रपक्षाच्या वतीने मी प्रभाग क्रमांक दोनमधून निवडणुकीला सामोरं जात आहे. आणि आज आपण बघतोय की गेली नऊ वर्ष झाले निवडणुका झालेल्या नाहीत आणि लोकांचे प्रभागामधील रेंगाळलेले प्रश्न, खूप गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर त्या लोकांच्या कामासाठी, परिसरातल्या विकासासाठी मी हे निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करतो.
सचिन दादा, मी तुम्हाला आता एका वेगळ्या गोष्टीकडे घेऊन जातो. तुम्ही सर्वांना जय भीम आणि जय शिवराय अशा स्वरूपाचा नमस्कार केलेला आहे. ही दोन नावं या देशाच्या भवितव्याची कलाटणी देणारी आहे. एकानं पेनाच्या टोकावर तर दुसऱ्यानं तलवारीच्या टोकावर समाजातील अन्याय अत्याचार दूर केले. म्हणूनच तुम्ही त्या दोन्ही व्यक्तींचा नामोल्लेख केला आणि ह्या दोन व्यक्ती म्हणजेच या देशाचा आधारस्तंभ.
दीनदलित पीडितांचा दैवत. आणि अशा या दोन व्यक्तींच्या नावानं आपण सुरुवात केलेली आहे. म्हणून तुम्हाला मी विचारतो, हे दौंड शहर अशा एका विचित्र विषयानं उभारलेलं आहे की सर्व जाती धर्माचे लोक इथं गुन्ह्या गोविंदानं नांदतात, पण मध्ये मध्ये आणि कुणाच्या तरी सुपीक डोक्यातून इथे गोंधळ घालण्याचा प्रयत्न होतो. म्हणून एक उदाहरण तुमच्या पुढे नमूद करतो. तुम्ही या शहरातल्या छोट्या मोठ्या गोष्टींवर लक्ष ठेवणार. इथे शहरामध्ये कत्तलखाना नावानं एक मध्यंतरी वादळ निर्माण झालं आणि या वादळाचा फटका या शहरातील काही अल्पसंख्याकांसाठी धोक्याचा सुद्धा बनला होता. पण प्रसंगावधान आणि लोकातील जागृती यामुळे ते शमला. पण हे जे कत्तलखान्याचा जो विषय होता यामध्ये सोहेल खान नावाच्या व्यक्तीनं पुढे येऊन जाहीररित्या प्रकटन केलं की कुठली कुठल्याही मुस्लिम बांधवानं याची मागणी न करता हा कुणी केलेला अट्टहास आहे तो लोकांपुढे गेला पाहिजे. आणि झालं भलतंच, या एका त्यांच्या हाकेनं, त्यांच्या साथ दिलेल्या शब्दांनं प्रकरण शमलं, थंड झालं, वातावरण कुलकुल झालं. मला सांगा, अशा स्वरूपाची भिन्नताची डोकी लढवणारी माणसं या शहरात बोटावर मोजके इतकी आहे. पण शिवराय आणि भीमराय यांच्या विचारसरणीचे अनेक लोक इथं कार्यान्वित आहेत. तर त्यांच्याकडे तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन कसा?
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांची यांनी जे महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही संविधानाच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे. आणि यामध्ये हिंदू मुस्लिम व दलित मुस्लिम व अल्पसंख्याक याच्यावर एक अन्याय करणारा वर्ग आहे की जो स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी लोकांच्या माते भडकवण्याचं कार्य करतोय आणि त्या माध्यमातून एकामेकामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहे.
मित्रांनो, काही डोक्यांमध्ये अशी संकल्पना आहे की माणसं सुखाने नांदली नाहीच पाहिजे. मला असं वाटतं, साने गुरुजी असं म्हणतात, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. पण इथं धर्माधर्माची तेढ निर्माण करणारी काही डोकी आहे, सर्व नाही, पण ती काही डोकी मात्र इथल्या समाज व्यवस्थेला एक कीड लागलेली आहे. सचिनजी, मला सांगा, तुम्हाला या शहरामध्ये भविष्यामध्ये काय करायचं आहे? कुठल्या उपाययोजना करणार? सामाजिक बांधिलकी म्हणून तुम्ही कुठलं काम हाती घेणार?
चव्हाण साहेब, मी प्रथमतः आपणास सांगू इच्छितो की दौंड शहराची बकाल अवस्था झालेली आहे. या प्रस्थापितांनी आजपर्यंत ह्या दौंड शहराचा पाहिजे तसा विकास घडवलेला नाही. पाण्याचा प्रश्न असो, ड्रेनेजचा प्रश्न असो, सार्वजनिक शौचालयाचा विषय असू द्या, या आता पावसाच्या कार्यकाळामध्ये ठिकठिकाणी ढोच्या ढो पाण्याचे साचले जातात, त्याचं नियोजन असो, ह्यामध्ये हे सरकार किंवा हे जे प्रस्तावित प्रस्थापित जे नगरपालिकेचे सत्ताधारी आहेत हे कुचकामी ठरलेले आहेत. त्याचा त्यासाठी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए व राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब यांच्या माध्यमातून तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत आहोत आणि मी निवडून आल्यानंतरनी या नगरपालिकेमध्ये येऊन एक चांगल्या प्रकारे विकास, आरोग्य, डेव्हलपमेंट आणि रोजगाराच्या विषयावरती सर्वाधिक काम करून गोरगरीब जनतेला, तळागाळातील जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे.
अतिशय उत्तमरित्या संकल्पना उरामध्ये बांधून यांचा प्रवास नगरपालिकेच्या सभागृहाकडे प्रवास करतोय. फक्त त्यांना त्या सभागृहात जाण्यासाठी एक दिवसाची रात्र बाकी आहे. मतदारांनो, तुम्ही ऐकत असाल तर तुमचं हित कशात आहे, तुमच्यासाठी कोण झटणार आहे, तुमच्या सेवाभावी असणारा जवळचा माणूस कोण असेल, याकडे तुम्हाला मतदान करताना गांभीर्यानं लक्ष द्यायचं आहे. सचिनजी, मी तुम्हाला असं विचारतो, या शहरामध्ये असणाऱ्या पुतळ्यांच्या सर्व जागांवरती जाऊन लोक नतमस्तक होतात, पण मात्र त्या पुतळ्यांमध्ये असणाऱ्या महापुरुषांचे विचार अंगीकृत केले जात नाहीत, अशी असंख्य उदाहरणं इथं घडलेली आहेत. तर या पुतळ्यांबरोबर ती इथली समाज व्यवस्था, समाजातील असणारा सेवाभाव हा जागृत व्हावा म्हणून तुम्ही काय करू शकता किंवा ते काय करण्याची संकल्पना आहे?
खूपच महत्त्वाचा प्रश्न चव्हाण साहेब आपण विचारलेला आहे. आज आपण बघतोय की छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाई, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आजपर्यंत आमच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. पण काही संकुचित बुद्धीचे आणि जातीवादी प्रवृत्तीचे लोक ह्या समाजाला एकत्र येण्यापासून रोखण्याचं काम करत आहेत. तर ते त्या लोकांना चपराक देण्यासाठी आणि त्या लोकांचे विचार, आमच्या लोकांचे विचार कशा पद्धतीने फुले शाहू आंबेडकरी विचारधारेपर्यंत पोहोचतील याच्यावर कार्य कार्य करण्याचं नियोजन माझ्या माध्यमातून आणि माझ्या टीमच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
सचिनजी, आपण इतिहासातील काही घडामोडी मतदारांपर्यंत नेल्या पाहिजे. तुमचा विचार समता, बंधुत्व आणि स्वातंत्र्य यासाठी बोलला जातोय, पण मी मुद्दामून आठवण करून देतो, छत्रपती शिवाजी राजांनी रयतेचं साम्राज्य उभं केलं आणि या रयतेमध्ये काम करणारा त्यांचा सवंगडी अठरा पगड जातीचा होता.
ज्यानं पावनखिंड लढवली तो बाजीप्रभू देशपांडे सुद्धा त्यांचाच होता. आणि ज्यांना खऱ्या अर्थानं त्यांची वकिली स्वीकारली तो हैदर काजी मुस्लिम तो सुद्धा शिवबांचाच होता. ज्यांना रायगडाची डागडुजी केली, उत्तमरित्याची बाजारपेठ वसवली तो फिरोजी इंदलकर हा त्यांचाच व्यक्ती होता. हे सांगण्याचं कारण इथुला जीवा महाले, इथुला तानाजी मालुसरे, इथुला सूर्याजी पिसाळ आणि अन्य मावळे हे महाराजांचे शिलेदार सोबती होते. आणि त्यांच्या जीवावरच स्वराज्य, स्वतःच असलेलं राज्य म्हणजे प्रत्येकानं म्हणलं पाहिजे हे स्वराज्य आहे. स्व म्हणजे स्वतः, इथला प्रत्येक व्यक्ती तो राजा होता. असंच नाव आपल्या राज्याला देणारा तो महायुग पुरुष राजा शिवछत्रपती म्हणजेच तुमचं आमचं सळसळतं रक्त. मित्रांनो, या महाराजांच्या कारकिर्दीला सुनी सुद्धा गालबोट लावण्याचा प्रकार झाला आणि तो प्रसंग आमच्या महाकारुणिक तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कटाक्षानं लक्षात घेतला. आपल्या लेटर पेडवरती लिहित जय शिवराय. आणि त्यांनी ज्या प्रसंगानं आमच्या शिवबाराजांचा अपमान केला त्या मनुस्मृतीचं दहन रायगडाच्या पायथ्यावर करून अख्ख्या देशाला दाखवून दिलं, मी माझ्या राजाचा बदला घेतला. मित्रांनो, यातून इतिहास सांगून आम्ही कोणाची मनं दुखवत नाही. आमचं मत एकच आहे की हा समाज, ही धरती, हे धोरण माणुसकीसाठी आहे. इथली माणुसकी जिवंत राहावी म्हणून माणसानं माणसासारखं माणसाप्रमाणे वागलं पाहिजे. इथं गाढवाला पाणी पाजणारा संत एकनाथ माहिती आहे, तर इथं जगद्गुरु तुकोबाराय असे म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा वनचरे सगळे सोयरे. झाडा झुडपांना नातेवाईक म्हणणारे संत आमचे आहेत, गाढवांना पाणी पाजणारा संत आमचा आहे. इथं माणसा माणसात भेद वाढणारे हे जंत कोणाचे आहेत हा प्रश्न खऱ्या अर्थानं महत्वाचा आहे. म्हणून ह्या निवडणुका येतील आणि जातील. सचिनजी, तुमचा वसा आणि असा असा असावा, शिवरायांचा आणि बाबासाहेबांचा घेऊन तुम्ही प्रवास करावा. इथल्या जनतेला तुमच्याकडं त्या आशेने बघायला सांगा की मी समाजसेवक आहे, मी समाजाचा घातक नाही, मी इथल्या अठरा पगड जातीचा एक सरदार सुभेदार म्हणून काम करेल, सेवक म्हणून काम करेल. अशा स्वरूपाची आशा तुमच्यात असणं साहजिकच आहे. शेवटी तुम्ही मतदारांना काय आव्हान करणार?
मी प्रभाग क्रमांक दोन मधील सर्व मतदारांना आवाहन करतो की खऱ्या अर्थाने जे उमेदवार काम करतायत त्यांच्या पाठीशी आपण उभा राहून त्यांना निवडून द्यावे आणि विकास, आरोग्य, शिक्षण व रोजगाराच्या बाबतीमध्ये जो उमेदवार काम करेल त्याच्या पाठीशी आपण खंबीर उभा राहून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. आणि मी स्वतः सामाजिकदृष्ट्या अनेक विषयामध्ये बलाढ्य कार्य केलेलं आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये मी करोडो रुपयाच्या वरचे हॉस्पिटलचे बिलं गोरगरिबांचे कमी केलेले आहे. हजारो लोकांना रक्त मोफत उपलब्ध करून दिले आहे. त्याही पलीकडे जाऊन मी बॅनरबाजीचा खर्च टाळून तीन असहाय्य व गरीब मुलींचे लग्न लावून दिलेले आहे. कोविडच्या कार्यकाळामध्ये माझ्या माध्यमातून व माझ्या टीमच्या माध्यमातून हजारो लोक जगवण्याचे कार्य साहेब आम्ही आमच्या टीमच्या आणि माझ्या माध्यमातून झालेले आहेत. याही पलीकडे जाऊन माझ्याकडं एकशे बत्तीस विद्यार्थी दत्तक आहेत, जे की मी त्यांना शैक्षणिकदृष्ट्या त्यांना वह्या व शालेय साहित्य पुरवण्याचं कार्य माझ्या माध्यमातून सालाबादप्रमाणे केलं जातं. माझी एकच भूमिका आहे की येणाऱ्या कार्यकाळामध्ये जर माझ्यासारख्या युवकाला आपण संधी दिली तर त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी रा राहणार नाही आणि प्रभागाचा कायापालट केल्याशिवाय मी शांत राहणार नाही, हे मी आपणास ग्वाही देतो.
मित्रांनो, देव कुठं पाहावा म्हणून जगद्गुरु तुकोबारायांचं एक वाक्य आहे, कीर्ती धोंडा पाणी देव रोकडा सज्जन. ज्या दगडाच्या आकार मूर्तीला दगडाला मूर्तीचा आकार देणारा जो माणूस असतो तो माणूस जर वयोवृद्ध झाला आणि तो थकला आणि ज्या मंदिरामध्ये त्यानं घडवलेल्या मूर्तीसमोर जर तो भिक्षुक म्हणून बसला तर लोक त्यानं घडवलेल्या मूर्तीकडे पाहतात आणि सज्जन माणसाकडे दुर्लक्ष करतात. हे सांगण्याचा बी वेगळाच अर्थ आहे. सचिनजी सांगतात की आम्ही अनेक गोरगरिबांच्या मुलींची लग्न करून दिले, अनेक विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा भार उचलतोय, अनेकांच्या आरोग्याच्या बिलाच्या संदर्भात आम्ही अग्रभागी होऊन त्यांना माफ करण्यासाठी मदत केली. काय असतो धर्म, काय असती माणुसकी? तर इथं माणसानं माणसासाठी माणुसकीनं जगलं तर माणसं गुन्ह्या गोविंदानं आणि आनंदानं जगू शकतात. आणि ते हलकं करण्याचं काम, ते घडवण्यासाठी काम सचिनजी थोरात आणि त्यांची टीम गेल्या अनेक वर्षापासून, सचिन खरात आणि त्यांची टीम अनेक दिवसापासून कार्यरत आहे.
सचिन खरात.
मित्रांनो, ते निवडणुकीत उभे राहिले. मतदार निर्णय काहीही घेवो, पण आपण त्यांना सदिच्छा देऊ आणि मतदारांना एक नम्र आव्हान करू. भविष्यकाळ उज्ज्वल करण्यासाठी तुमचं लाख मोलाचं मत तुम्ही कुठल्या आमिषाला बळी पडून कुठेही खर्च करू नका. भविष्य नजरेसमोर ठेवून तुमच्या उज्ज्वल भविष्याची पहाट करणारा, तुमच्यासाठी प्रामाणिकपणाने झटणारा आणि दीनदलितांच्या आणि पीडितांच्या हक्केला वव देणाऱ्या अशाच उमेदवाराला द्या असं आम्ही म्हणू. तुम्ही पाहत राहा आवाज लोकशाहीचा. या निमित्तानं आवाहन करतो, निवडणुकीचा अंतिम टप्पा आहे, आता सर्वांसाठीच बोलणं उचित ठरणार नाही, पण आम्ही नम्र आणि निवेदन करतो, ही आवाज लोकशाहीचा दीन दलित गरीब आणि पीडित यांच्यासाठी खुलं व्यासपीठ आहे. निवडणुकीनंतरही आपल्या काय अडीअडचणी असतील, आपल्या मत मनोगत व्यक्त करायचं असेल तर आम्ही सदैव तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. आमचा नंबर घ्या, सत्त्याण्णव पासष्ट छप्पन एकोणसत्तर सोळा. धन्यवाद.